हॅलो, चंद्रकला चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मग आज आपण आंबट चुक्याची भाजी बनवणार आहोत. तर मग भाजी निवडून स्वच्छ धुवून कापून घेतली आणि त्यासाठी मुगाची डाळ भिजवून घेतली. तर मग मुगाची डाळ कढईमध्ये गरम पाण्यात उकळायला ठेवून त्यामध्ये आंबट चुक्याची भाजी घालून घेतली आणि उलटपालट करून झाकण ठेवून दिले, म्हणजे भाजी पण छान शिजेल आणि त्यातील डाळ पण शिजेल. तर मग मी मुगाची डाळ वापरलेली आहे, तुम्ही चण्याची डाळ किंवा मग तुरीची डाळ पण वापरू शकता. तर मग अशी डाळ वापरून केलेली भाजी खूपच छान लागते. मग भाजी शिजली की नाही चेक करायची आणि मुगाची डाळ पण नरम झाली पाहिजे, शिजली पाहिजे. आणि मग त्यासाठी 2-4 हिरव्या मिरच्या, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे चांगले ठेचून घ्यायचे आणि ठेचलेला मग हा ठेचा जो तयार झालेला आहे तो आपण फोडणीमध्ये घालणार आहोत. तर मग भाजी चांगली शिजली आहे, तर मग मीठ घालून चांगली शिजवून घ्यायची. नंतर पॅनमध्ये तेल तापायला ठेवून त्यात जिरे घालून जो ठेचा आपण ठेचून ठेवलेला आहे तो घालून चांगला परतून घ्यायचा आणि भाजीवरती घालून भाजी चांगली उलटपालट करून मिक्स करून घ्यायची. आणि त्यानंतर मग उकळी काढून घ्यायची. 1 चमचा बेसनचे पीठ घ्यायचे आणि पाण्यामध्ये मिक्स करून उकळीमध्ये बेसनचे पीठ सोडून द्यायचे. गदगद चांगली उकळी आली की आपली भाजी शिजली आहे. तर मग अशा पद्धतीने भाजी तुम्ही पण बनवा. तर मग ही भाजी थंडीच्या दिवसामध्ये येते आणि पण आंबट लागते तरीसुद्धा चवीला खूपच छान लागते. तुम्ही ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी किंवा भातासोबत खाऊ शकता. तर या पद्धतीने तुम्ही पण घोटलेली भाजी बनवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. धन्यवाद.